Sri Swami Samarth, तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग जिथून स्वयंपाक राहिलेला होता तिथून पूर्ण करते आणि व्हिडिओ पण तिथूनच पूर्ण करते. आता दिवे फळं राहिलेले आहे तेच करणार आहे. Sri Swami Samarth. चला दिवे फळं करायचे. स्वयंपाक सगळं झालाय, कणिक सुद्धा मळून ठेवलेली आहे, पुरण झाले, सगळं टाकलंय झाले. हे बघा पीठ घेतलंय ज्वारीचं, म्हणजे जे मी सडून आणली होती ज्वारी, त्याला आमच्या इथं सवळं म्हणतात, सवळ्यात करावं लागतं ते. ते कन्या वगैरे काढून मग ही ज्वारी सडलेली आहे आणि ह्याला दळून आणलेली आहे. ह्याच्यात मीठ टाकले. आता ह्याला गरम पाण्यानं उंडा चरून घ्यायचा आहे. थोडीफार रेसिपी शेअर केलेली आहे, सगळी काही केली नाही, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ होतोय. चला तर आता दिवे फळं करीत आहे. आता हे ज्वारीचं पीठ जे असतं ना सवळं केलेलं, त्याला थोडंसं आदन घ्यायचं आहे पाण्याचं, मीठ टाकून छान असा उंडा चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला खायलासुद्धा चवीला चांगले लागतात थोडंसं मीठ टाकल्यानं. आणि आळणी केले तर चव लागत नाही. तर आमच्या इथं जेवण करायच्या अगोदर लक्ष्म्या जेवल्याच्या नंतर माणसं जेवत नाहीत. माणसाच्या अगोदर घरातली महिला जे आहे ना त्यांनी जेवतात. म्हणजे सून असो मुलगी असो, तिला लक्ष्मी म्हणून अगोदर जेव घालायचं असतं. म्हणजे जेवढा काही स्वयंपाक केलेला आहे तेवढा मुलीच्या किंवा सुनेच्या हातानं उष्टा करायचा असतो. आणि आम्ही काय करतो मग तसंच आमच्या इथं माणसं जेवायच्या अगोदर आम्ही काय करतो, दिवे फळं आणि आंबाड्याची भाजी खाऊन उष्टा स्वयंपाक करतो आणि नंतरच जेवण करतो. मग माणसं जेवू घालतो आणि नंतर आम्ही जेवतो. तर आजच्या दिवशी मी लेकीला जेवू घातलेला आहे, लक्ष्मी म्हणून तिला अगोदर जेवू घातलं आणि नंतर बाकी सगळ्यांना जेवायला दिलेलं आहे. आणि आमच्या इथं तशी पद्धतच आहे, घरची लक्ष्मी एकतर सून असते किंवा मुलगी असते. ज्या घरात मुलगी आहे त्याला मुलीला जेवू घालायचं आणि सून असेल तर सुनाला, आणि जितक्या की लेडीज आहेत तेवढ्यांना छान असं बसून जेवू घालायचं असतं. छान असं ताटं वाढायचे, ताटं सजवायचे त्यांचे पण, आणि त्यांची पूजा करून त्यांना लक्ष्मी म्हणून आपल्या घरातली त्यांना अगोदर जेवू घालायचं आणि नंतर जेंट्स लोकांना जेवायचं असतं. आमच्या इथं तशीच पद्धत आहे. पण मी मुलीला जेवू घातलं आणि मी पोळ्या टाकून देत होते गरम गरम. तर दिवे फळं असे असतात. आमच्या इथं काय पद्धत आहे, दिवे आणि फळं करायची आहे. तर आता हे दिवे फळं वाफेवर उकडून घ्यायचे नाही तर पाण्यात उकडून घ्यायचे आहेत. तर थोडेसे 16-16 दिवे फळं करतात, पण थोडेसे मी जास्तीच करणार आहे, कारण पाण्यात उकडाय टाकल्याच्या नंतर तुटतात, त्यामुळं सबंध निघाले पाहिजे, त्यामुळं थोडेसे जास्ती करून घ्यायचे आहेत. अगोदर मी फळं करून घेते कारण फळं सोपे आहेत, दिव्याला वेळ लागतो. तर हे बघा अशा पद्धतीचे फळं म्हणजे काय, छोटे छोटे चिपट्या नैवेद्य करायचा असतो, असाच असते. आणि लक्ष्म्याचा स्वयंपाक म्हणजे काय, अख्खा दिवससुद्धा पुरत नाही सगळी आवरावर करायला. आता स्वयंपाक करायचं, घरातलं आवरायचं, भांडे कुंडे घासायचे, घर सगळं स्वच्छ करायचं, लक्ष्मी येणार म्हणल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये स्वच्छता पाहिजे. असे म्हणतात ना, हात फिर तिथं लक्ष्मी फिर. मग घर स्वच्छ असेल तरच तिथं लक्ष्मी नांदते. आता मी हे तुम्हाला काय दाखवित आहे तर मुटके दाखवित आहेत. माझ्या आईकडं नाही का पद्धत आहे मुटके करायची, दिवे, फळं आणि मुटके. आणि त्यांच्या इथं 16-16 करीत नाहीत तर 18-18 करतात. 18 असतात, एका देवीला 18 आणि एका देवीला 18. आणि आमच्या इथं पद्धत आहे 16 करायची. तर आमच्या इथं माहेर जशी सासरी पद्धत आहे तशीच फॉलो करते मी. माहेरचं तिकडं त्यांनी आमच्या भावजया फॉलो करतात. हे बघा, सगळं स्वयंपाक वगैरे झाला, म्हणजे फुलाचे हार, वस्त्रमाळा सगळं काढून ठेवले आणि नंतरच मी आवरावर केली. कसा वाटतंय माझा लुक नक्की कमेंट करून सांगा. महाराष्ट्रीयन लुक.
कोण आली?
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं.
कोण आली?
इथं दाखव ना तुळशीपाशी.
कोण आली?
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं.
कोण आली?
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं.
कोण आली?
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं. मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आलेली आहे, मग घरातली लक्ष्मी पण सजायला धजायला पाहिजे का नाही? मग त्यामुळं मी पण छान अशी मस्त काठपदर साडी नेसलेली आहे. आणि ही साडी माझ्या आईनं आत्ता आहेराला घेतलेली आहे. ज्यावेळेस गौरी घेऊन आले होते ना त्यावेळेस मला ही साडी घेतलेली आहे. खूप सुंदर आहे आणि हलकी फुलकी आहे नेसायला पण. इतकं काही वाटत नाही की काठपदर आहे, जड आहे साडी. खूप हलकी फुलकी, जशी बसल तशी बसते अंगावर. आता हे आमच्या इथं हातवे काढतात, असे खालीच काढतात. कोणी कोणी काय करतात भिंतीवर काढतात, कोणी रांगोळीचे काढतात. पण आमच्या इथं हे हातवे जे आहेत हळदी आणि कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते आपल्या हाताने हातवे काढायचे आहेत. एक साईडला काढायचे आहेत, ते पण पायंदळी आले नाही पाहिजे. आणि काढते वेळेस म्हणायचं आहे, एक जण ज्यांनी ताट धरलेलं आहे त्यांनी म्हणतं कोण आली, आणि मी काढताना म्हणत होते लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं. अशी पद्धत आहे, सगळीकडेच असते बरं. कोणी कोणी रांगोळीचे काढतात, वेगवेगळे प्रकार असतं, वेगवेगळ्या परंपरासुद्धा असते. आणि ही माझी मैत्रीण आहे शेजारची, त्यांना मी बोलवलं होतं जेवायला. मग त्यांनी काय केलं, जेवायला वगैरे वाढू लागल्या. मी आता हे पूजा वगैरे झाल्याच्या नंतर पोळ्या टाकली, हातवे दिले आणि इतकी दमले होते मी, कारण आभाळ एक आलेलं होतं आणि गरमी पण खूप होऊ लागली. मग मी हातवे देऊन थोडंसं सोप्यावर बसले आणि माझी मैत्रीण आणि मुलींना सगळं ताट भरलं, दिवे लावले. मी सगळी तयारी करून ठेवली होती. स्वयंपाक सगळा महालक्ष्मीच्या समोर आणून ठेवलेला होता. आम्ही तिथंच जेवतो ना, महालक्ष्मीच्या समोरच जेवतो, त्यामुळे तिथंच आणून ठेवतो. आणि हातवे पाहू शकता किती छान असे उमटलेले आहेत, मस्त लाल जरद दिसत आहेत. असं सण समारंभ असलं ना खूप छान वाटतं बरं, घरामध्ये मस्त रोनक येते. आणि किती काम असतं तरी पण लेडीजला घरच्या कंटाळा येत नाही हे करायचा, कारण उल्हासानं करतात ना, हो का नाही बरं? मी सुद्धा करते, माझं पण खूप तब्येत दुखू लागलं होतं तरी पण मी करीत होते. हे बघा ताटं तयार झालेली आहेत. अगोदर ताट तयार करून नैवेद्य दाखवून आरती करायची. आता आम्ही आरती करून घेतो आणि नंतर मग सगळेजण जेवतात. तर मी बसले होते थोडंसं, त्यांनी दिवे वगैरे लावले. आता हे बघा, जेवणं वगैरे झालेले आहेत. पूर्णाच्या स्वयंपाकाचे जेवणं झाले ना, विडा देतात महालक्ष्मीला. मग विडा तयार केलेला आहे, विडा दिला आणि सगळेजण तारीफ करू लागले, म्हणून माझ्या लक्ष्मीची मी दृष्ट काढत आहे. दोन्ही लक्ष्म्याची दृष्ट काढली, त्यांच्या पिल्लांची सुद्धा काढली, मोहरी आणि मीठ. आणि हे मोहरी मीठ काय की मी फेकून देणार नाही बाहेर, घरामध्येच पाण्यामध्ये टाकणार आहे. कारण मोहरी आणि मीठ लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळं आपल्याला हे फेकायचं नाही. दृष्ट काढल्याच्या नंतर घरातच ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आणि लहान लेकरांची सुद्धा अशीच दृष्ट काढतात मोहरी आणि मिठाने. चला तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर फॉलो करा, चॅनलला थोडासा सपोर्ट करा. खूप दिवसाचं चॅनल सुरू आहे पण काहीसुद्धा झालेलं नाही यामध्ये, त्यामुळं थोडासा सपोर्ट करा. मला वाटते पारंपरिक सण जे असतात ना ते शेअर करीत असते, फॉलो करावं तुम्हीसुद्धा. चला, झालं आमचं महालक्ष्म्याचं जेवण झालं, विडे देणं झाले आणि महालक्ष्म्याची दृष्टसुद्धा काढून झाली. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, महालक्ष्म्याचे डोळे जे आहेत ना माझ्यासारखेच आहेत, असे घारे घारे, सेम टू सेम माझ्यासारखे डोळे आहेत. <laughs> सगळेजण म्हणाले तुमच्यासारखेच आहेत डोळे म्हणून. आणि कशा वाटल्या आमच्या महालक्ष्म्या गौरी नक्की कमेंट करून सांगा. 3 इडियट्स पिक्चर चालू आहे. चला आता मी साडी चेंज करते, थोडेसे भांडे राहिलेत घासून घेते. खरकटं गिरकटं बाहेर टाकणार नाही, घरातच ठेवायचं. फक्त जे चिल्लर भांडे आहेत ते घासून घेते आणि मेहंदी काढते हातावर. उद्या हळदी कुंकू आहे, थोडंसं डेकोरेशन करायचे. आता हे ताटं उचलून ठेवायचे लक्ष्मीच्या समोरचे <coughs> दिवे ते.
ऐसी ऐसी चिट्ठियां आएंगी कॉलेज से, हम खाएंगे क्या?
आणि आज दिवसभर किचनमध्ये, सकाळपासून जे किचनमध्ये गेले होते तर बाहेर निघालेच नाही.
पनीर तो बेटा कुछ दिनों में इतनी इतनी थैलियों में सोनार की दुकान पे मिलेगा।
आणि नथ घातली मोत्याची, महालक्ष्मीसारखी छोटीशी नथ घातली. मला छोटीशीच नथ आवडते.
चुप हो जा।
मॅचिंग झुमके पण घातले.
ये अच्छा है, बच्चों के लिए कमाओ, नौकरानी की तरह काम करो और उसके बाद मौन व्रत रख लो। अरे घर की समस्या है तो बेटे को नहीं बताऊंगी तो और किसे बताऊंगी?
कसं वाटतं मेकअप नक्की सांगा कमेंट.
उसके दोस्तों को?
चला शुभरात्री सर्वांना, महालक्ष्मीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बाय बाय, शुभरात्री.
बड़ी दोस्त को संभालते कि दोस्त की मां के आंसू पोंछते।
8:49 झालेत, 1 मिनटं बाकी आहेत.
फिर हमने सोचा।
50.